नमस्कार सर्वांना, मी वैद्य नंदलाल गंगाधर आवारे. आपण पहिला एक व्हिडिओ बनवला होता पानं बांधायचा. त्रास काय होतात, मानेचा त्रास, पाठीचा त्रास, कमरेचा त्रास, पोटऱ्या दुखत असेल, ॲसिडिटी होत असेल, तर त्याच्यासाठी एक पद्धत होती की आपण पानं बांधल्याने आपल्याला आराम मिळतो. तर त्यासाठी पानं वडाची पाहिजे आपल्याला, कॉस्टर ऑइल पाहिजे, एरंडी तेल म्हणता याला. हे जे हे लेप आहे हा दारू हळदी आणि एरंडीचा मिक्स केलेला लेप आहे. आणि त्याच्यासाठी साहित्य पाहिजे आपल्याला एक रुमाल. रुमालमध्ये असे रुमाल घ्यायचा, असे तीन बंद बांधायचे त्याला साईडने, म्हणजे आपल्याला बांधायला सोपं जाईल. आणि वडाची पानं घ्यायची, वडाच्या पानाला खोबऱ्याचं तेल लावायचं, तेल चोपडून घ्यायचं पानाला, जेणेकरून आपल्याला जे पाठीला पानं बांधल्यामुळे आपल्या पाठीची सूज चांगल्यापैकी कमी होईल. आणि सूज कमी झाली म्हणजे तुमचा मानेचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, गुडघे दुखत असेल, ॲसिडिटी होत असेल, पोट साफ नसेल होत, तर ह्या तुम्ही जर घरी उपचार केला त्याच्यापैकी तुम्हाला 50% रिझल्ट चांगल्यापैकी येईल. त्यासाठी दररोज रात्री संध्याकाळी झोपते वेळेस एक एरंडी तेल बी घेतलं तुम्ही आणि पाठीला चोळलं आणि त्याच्यावर वडाच्या पानाला खोबऱ्याचं तेल लावून गरम करून बांधले, त्याने सुद्धा सूज उतरती. आणि सूज उतरली म्हणजे रक्तपुरवठा क्लिअर होतो. रक्तपुरवठा क्लिअर झाला म्हणजे तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. जेणेकरून आपल्याला ॲसिडिटी असेल, कमरेचा त्रास असेल, या या हे जे आपण पद्धत करतो यांनी चांगल्यापैकी रिझल्ट येतो. त्यासाठी आता मी पानं बांधणार, याच्यावर ध्यान देऊन बघा तुम्ही. पहिला रुमाल घ्यायचा, असं कमरेला पहिले बांधला, हे जे लेप आहे हा दारू हळदी म्हणून एक आयुर्वेदिक पावडर असतं आणि त्याला एरंडीच्या तेलामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि याने जे करून ह्या लेपने पूर्ण आपली सूज असते पाठीवरची ती कमी व्हायला चांगली मदत होती. लावून हे पूर्ण पाठीला लेप लावला असं लावायचा, जेणेकरून जी पाठीवर सूज असती ती चांगल्यापैकी सूज कमी होती वडाच्या पानाने आणि या दारू हळदी पावडरने आणि एरंडीच्या तेलाने तिन्हीचे एकत्रीकरण होतं, जेणेकरून चांगल्यापैकी पाठीला आराम होतो. कोणाला काही बी त्रास असला, डोक्याचा त्रास असला, मानेचा असला, पाठ असली दुखत असली, पोट दुखत असलं, पोटऱ्या दुखत असल्या, रात्री झोप येत नसेल, त्यांनी हा उपाय जर केला तर त्यांना चांगल्यापैकी आराम होऊ शकतो. आपल्या संध्याकाळी रात्री झोपते वेळेस पांढरं मीठ भेटतं खड्याचं, त्यांनी गरम करून पूर्ण पाठ हातपाय शेकल्या, त्यांनी बी चांगल्यापैकी आपले शिरा मोकळ्या होत्या.
अशा पद्धतीनं पूर्ण लेप पूर्ण पाठीला लावून घ्यायचा. त्यानंतर हे वडाच्या पानाला खोबऱ्याचं तेल लावलेलं आपण. हे प्रत्येक पान तव्यावर गरम करायचं. प्रत्येक पान तव्यावर गरम करून पूर्ण पाठीला, अर्ध्या पाठीला पानं ठेवून घ्यायची गरम करून. रात्री झोपायच्या टायमाला करायचे, त्यांनी चांगल्यापैकी आराम होऊ शकतो तुम्हाला. आणि याचा रिझल्ट 100%, याच्यात काही शंका नाही. तुम्ही 2 दिवस पानं बांधा, तुम्हाला चांगल्यापैकी आराम होईल. प्रत्येक पान तव्यावर गरम करायचं आणि ते पाठीला ठेवून घ्यायचं. असं रुमाल घ्यायचा, त्याला तीन तीन बंद चौबाजूने बांधून घ्यायचे, जेणेकरून वरून हे बंद इथं बांधून घ्यायचे 2 नंबरचे, म्हणजे पानं पडणार नाही पाठीवरची, याची बी काळजी घ्यायला पाहिजे आपण. कोणाला मानेचा त्रास असला त्यांनी बांधले तरी त्यांना फायदा होईल. ज्यांना पाठीचा त्रास असला त्यांनी पानं बांधले त्यांना फायदा होईल. ज्यांना कमरेचा त्रास असेल त्यांनी बांधले त्यांना फायदा होईल. ज्यांना सायटिकाचा आजार असेल त्यांनी बांधलं त्यांना आराम होईल. पानं बांधण्याचं एकच कारण की पाठीवरची जी सूज असती ती आयुर्वेदिक वडाचे पानं आणि हे औषध वापरलेलंच सूज होते, गोळीना कुठलीही सूज उतरत नाही. त्यासाठी असे उपचार जर तुम्ही घरी केले तर तुम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट येऊ शकतो. असे बांधून घ्यायचे आणि या रुमाल खालच्या बांधात होऊन असे पूर्ण पॅक पानं बांधून घ्यायची, जेणेकरून रात्रभर आपल्याला पानं पाठीला राहिले पाहिजे याची काळजी घ्या. आणि असे पानं बांधले म्हणजे तुमची सूज उतरणार नाही. एक 8 दिवस जर केलं तर तुम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट येईल. मान असो, पाठ असो, कंबर असो, सर्व आजाराला तुम्हाला फायदा होईल.